येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमधील जागा वाटपात धामणगाव मतदारसंघासाठी तडजोड राहणार नसून हा मतदारसंघ शिवसेनेच्याच वाटेला येईल याची मी ग्वाही देतो, असे प्रतिपादन यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख यांनी केले. ते चांदूर रेल्वे शहरातील जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर शनिवारी सायंकाळी आयोजित शिवसेना ठाकरे गटच्या भव्य शिवसंकल्प मेळाव्यात बोलत होते. शिवसेना पक्षप्रमुख, कुटुंब प्रमुख, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे हात बळकट करण्याकरिता तसेच धामणगाव रेल्वे मतदारसंघातील होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात शिवसंकल्प मेळाव्याचे आयोजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने शनिवारी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक शिवसेना नेते तथा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अभिजित पाटील ढेपे हे होते. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सत्कारमूर्ती यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी, शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज कडू, सहसंपर्क प्रमुख बाळासाहेब भागवत, शिवसेना नेते अभिजित ढेपे, विधानसभा संपर्क प्रमुख गंगाराम दौड, युवा सेना जिल्हाध्यक्ष स्वराज ठाकरे, महिला जिल्हा संघटिका वृषाली इंगळे, सुहासिनी ढेपे, बाळासाहेब राणे, ओंकार ठाकरे, पराग गुळदे, प्रकाश मारोटकर, बंडूभाऊ यादव, स्वप्नील मानकर, छाया भारती, त्रिलोकचंद मानकानी, हरिहर मसतकर, गजानन यादव, राजू मेटे, राजेश पांडे, सुरेश यादव, रेखा खवळ, कौस्तुभ खेरडे, निलेश मुंदानी, नरेंद्र देऊळकर, राष्ट्रवादीचे अशोक देशमुख आदींची मंचावर उपस्थिती होती. या दरम्यान नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांचा शाल, श्रीफळ व चांदीची गदा देऊन सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे संचालन नांदगाव तालुका प्रमुख प्रमोद कोहडे यांनी केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. या मेळाव्याला धामणगाव रेल्वे मतदारसंघातील तिन्ही तालुक्यातील हजारो महिला, पुरुष, शिवसैनिक, नागरिक उपस्थित होते. सदर मेळाव्याच्या यशस्वीतेकरिता शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, सहकार सेना, आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक यांनी अथक परिश्रम घेतले. शिवसेना नेते, माजी केंद्रीय मंत्री तथा पश्चिम विदर्भ संपर्क नेते खासदार अरविंद सावंत हे प्रकृतीच्या कारणामुळे प्रत्यक्षात मेळाव्याला उपस्थित राहू शकले नाही. त्यामुळे त्यांनी या मेळाव्याला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थिती दर्शविली.
सर्वांच्या उपस्थितीवरून या ठिकाणी दिसत आहे. मित्र, अभिजित भाऊ ढेपे आणि त्यांच्या सर्व सहकारी, या भागातील तमाम आमच्या शिवसैनिक बांधवाचं मी आपल्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो की शेवटी हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे की जेव्हा जेव्हा शेतकरी संकटात येईल, जेव्हा जेव्हा कोणताही व्यक्ती त्यासाठी धावून गेलं पाहिजे. आज आपला संपूर्ण महाराष्ट्र संकटात.
आलेला आहे. आमच्या शेतकऱ्याची अशी अवस्था झालेली आहे की शेतकऱ्याच्या ताटामध्ये माती कालवण्याचं काम हे युती सरकार या ठिकाणी करून राहिलं, हे केंद्र सरकार करून राहिलं. माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना.